नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आजचा आपला विषय आहे इंदापूर तालुक्यातील विधानसभा मतदारसंघावरतीच इंदापूर तालुक्याला तरुण आमदार हवा आहे का, इंदापूर तालुक्याला बदल हवा आहे का? म्हणजे जसं आपण पाहिलं की एका एका उमेदवाराला म्हणजे आमदाराला आपण वीस वीस वर्ष दिली, वीस वर्ष, दहा वर्ष, पाच वर्ष अशी दिलेले आहेत. तर आता इंदापूर तालुक्यातल्या जनतेचं मत का, इंदापूर तालुक्यातल्या जनतेला बदल हवा वाटतोय का, याविषयीच आज आपण चर्चा करणार आहोत. आणि तरुणांचं नेतृत्व म्हणलं तर तरुण कोण उभा राहू शकतं, तर याच विषयी आजची चर्चा आहे आपण. आणि इंदापूर तालुक्यात हवा कुणाची आहे याच्यावरतीच आपला आजचा विषय आहे. तर इंदापूर तालुक्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या सध्या रेसमध्ये सगळ्यात पुढे धावणारं नेतृत्व आणि तरुणांचं जे नेतृत्व संबोधलं जातं असं म्हणजे तरुणांचा आयडॉल कोण, तर प्रवीण माने असं संबोधलं जातं. तर प्रवीण माने म्हणजे इंदापूर तालुक्यातील मतदारांच्या मनात आहेत का, तर प्रवीण माने यांचा यांच्या सोबत असलेला जो मतदार जर आपण पाहिला तर प्रवीण माने यांचं सोनाई दूध संकलन, सोनाई दूध, तसंच सोनाई तेल, त्याचबरोबर सोनाई पशुखाद्य असे एक तीन मोठे मोठे व्यवसाय आहेत. आणि या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांच्याकडे सहा ते सात हजार वर्कर म्हणजे कामगार काम करतायत. आणि या कामगारांचं जर मताधिक्य पाहिलं आपण तर प्रत्येकी आपण पाचच जर म्हटलं तर साहेबांचे तीस ते पंचवीस हजाराच्या दरम्यान हे प्रवीण माने यांचं हक्काचं मतदान होते. आणि हे प्रवीण माने यांना मानणारा इंदापूर तालुक्यामध्ये तरुण जो वर्ग आहे हा तरुण वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्यांना ते इंदापूर तालुक्यामध्ये लोकांनी उपमा दिलेली आहे तरुणांचा आयडॉल असं म्हणून. तर प्रवीण माने हे देखील इंदापूर तालुक्यातील जनतेच्या मनात तरुण नेतृत्व म्हणून आहे असं एकंदरीत <clears throat> अनेक जणांच्या म्हणण्यातून येतं. आणि जे सोशल मीडियावरती सध्या जी जोरदार असे प्रसिद्धी सुरू आहे ती म्हणजे प्रवीण माने. आणि जर आपण दुसरा जर विचार केला म्हणजे तरुणांचं नेतृत्व किंवा तरुणांनी जर उमेदवारी दाखल केली तर सगळ्यात आधी नाव येईल की प्रवीण माने. आणि त्यानंतर आपण पाहिलं की तर राज्याचे जे मंत्री म्हणून राहिलेले हर्षवर्धन पाटील यांचे चिरंजीव राजवर्धन पाटील. पण हे राजवर्धन पाटील राजकारणामध्ये जास्त सक्रिय नाहीत एकंदरीत असं दिसून येतं. परंतु त्यांची जी बहीण आहे किंवा हर्षवर्धन पाटील यांची जी कन्या आहे अंकिता पाटील, ह्या जिल्हा परिषदेच्या सदस्य आहेत. बावडा गटातून जिल्हा परिषदेच्या सदस्य तरुण आहेत, ठाकरे घराण्याची सून आहे आणि <clears throat> Ankita Patil देखील तरुण म्हणून उमेदवार इंदापूर तालुक्याच्या असू शकतात. त्याचबरोबर आपण जर <clears throat> तिसरं पाहिलं, राज्यमंत्री राहिलेले दत्तामामा भरणे यांचे देखील चिरंजीव राजकारणामध्ये सध्या सक्रिय आहेत. तरुणांमध्ये देखील त्यांचा क्रेज आहे. त्यांचं ShriRaj भरणे हे दत्तामामा भरणे यांचे चिरंजीव, यांचं देखील तरुणांमध्ये सध्या नाव आहे आणि हे देखील तरुण म्हणून उमेदवार इंदापूर तालुक्याला असू शकतात. परंतु हे तिरंगी निवडणुकीचं जर आपण सत्र सांगितलं आणि इंदापूर तालुक्याला तरुण उमेदवार हवा असल्यास या उमेदवारापैकी एक उमेदवार निवडून येऊ शकतो आणि म्हणजे प्रवीण माने, अंकिता पाटील आणि ShriRaj भरणे यांच्या माध्यमातून इंदापूर तालुक्याला तरुण आमदार मिळू शकतो. आणि इंदापूर तालुक्याला बदल हवा आहे का? नक्कीच इंदापूर तालुक्याला असं वाटतंय की आता हे नको ते नको, नवीनच एखादा आमदार आपण निवडून दिला पाहिजे. पण तो कोणत्या रूपाने निवडून जाईल हे मात्र सांगणं कठीण झालेलं आहे. कारण की इंदापूरमध्ये चार जण विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यामध्ये दत्तामामा भरणे, हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे. आणि जर तरुण नेतृत्व आपण पाहिलं तर प्रवीण माने, अंकिता पाटील आणि ShriRaj भरणे असं होईल. परंतु येणारा काळच ठरवेल आणि इंदापूर तालुकाच ठरवेल की बदल हवा आहे का आपल्याला तरुण नेतृत्व आहे, तरुण नेतृत्व हवं आहे. दोन हजार चोवीस मध्येच आपल्याला याच महिन्याभरात निवडणुकीचा जाहीर होईल आणि निवडणुकीमध्येच आपल्या.